मोक्का लागणाऱ्या कार्यकर्त्याला मी वाचवलं असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका जाहीर कार्यक्रमात केलंय बारामती लोकसभा मतदारसंघात सध्या अजित पवारांच्या जाहीर सभांचा धडाका सुरू आहे गुरुवारी एकाच दिवसात अजित पवारांच्या सात सभा पार पडल्या बारामतीच्या वेगवेगळ्या गावात त्यांनी विकास कामांचे उद्घाटन केलं आणि त्यानंतर जाहीर सभेत भाषणही केलं अशाच एका जाहीर सभेत बोलत असताना अजित पवारांनी हे वक्तव्य केलंय बारामतीत दादागिरी करणाऱ्या एखाद्या माणसाचं नाव सांगा त्याला मी बघून घेतो इथं गुंडगिरी चालणार नाही सर्वांना न्याय मिळाला पाहिजे असा अजित पवार म्हणाले मात्र त्यानंतर त्यांनी वक्तव्याने भुवया उंचावल्या एका गुंडाला मुक्का अर्थात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा यापासून वाचवल्याचं ते म्हणाले आणि या वक्तव्यामुळे अजित पवार पुन्हा अडचणीत येण्याची शक्यता आहे अजित पवारांचं ते विधान नेमकं काय होतं पाहूयात इतक्या सुंदर गोष्टी आपण केलेल्या आहेत त्या आता बारामतीतली जुनी मंडई तिथला कॉम्प्लेक्स झाला ना चारी बाजूने रस्ते मोठे रस्ते होणार आहेत पहिल्यांदा त्या लोकांनी मला विरोध केला माझी दोन वर्ष वाया हो गेली नाहीतर आत्तापर्यंत काम झालं असतं पण ती इमारत झाल्यावर बघा ते बारामतीचं नाक आहे हार्ट आहे हार्ट कारण ते नेमकं सेंटरला आहे पूर्वी आम्ही लहानपणी जायचो तिथं भाजी मंडईत सभा व्हायच्या गुलावराव त्यावेळेस काय बसायला जागा नसायची कुठं ते गोटे असायचे काय असायचे कुठं ती फळं एका बाजूला विकायचे नीट सायकल लावता ना यायची नाही काय करता यायचं नाही कुणीतरी यायचं आपण विकायला मिरची बिरची बसलं तरी काही दादा, दादा लोक यायची आणि मिरची आपलीच घ्यायची घ्यायच्यात टाकायची पुढं जायची म्हणली म्हटली कसं काय फुकटच चाललं नाही त्यांना बोलायचं नाही ती मोठी माणसं आहेत हरकाशी मोठी माणसं आहे पिकवतोय आम्ही कष्ट करतोय आम्ही भाजीपाला का आणतोय आम्ही आणि यांनी आता बारामतीमध्ये मला एका माणसाचं नाव सांगा दादागिरी करतो ज्या त्याच्याकडे बघतोच कस काय सगळ्यांना सारखा न्याय मिळायला पाहिजे दादागिरी गुंडगिरी आताच मला नाना म्हणत होता नानाच्या एका ओळखीच्या माणसाला फार मोका लागत होता नाना आणि मला मग सगळ्यांनी सांगितलं त्याच्यामध्ये वेगवेगळे सहकारी आले बनगर आले बाकीचे सगळे आले सागर वगैरे सगळे आले म्हणले दादा एवढ्या वेळेस आणि आता सांगतो एवढ्याच वेळेस परत चुकला तर अजित पवारकडे यायचं नाही त्या कामाच्या करता बाळासाहेब तुम्हाला कळलं मी काय सांगतोय ते आता तुम्ही काय सांगायचं सा, त्यांना सांगा मला अधिकारी म्हणतात दादा तुम्ही एवढं कडक वागता आणि कसं हे पाठीशी घालता माझी पण कमीपणा होतो पण माझं तुम्हाला पण जेवा भावाची माणसं म्हणून मलाही थोडंसं अडचण होते पण तसं आता होऊन देऊ नका कुणीच अजित पवार सकट कुणीच चुकीचं वागू नका तुम्ही योग्य वागा आणि योग्य पद्धतीनं काम करा माझी एवढीच विनंती आता मला वेगवेगळ्या जागांच्या प्रचाराला जावं लागेल